मी तुमचा लाडका अमोल येटी. तर आपल्या आजच्या मिनी व्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. वडता वडालोय बघा दुपारचं एकदम पद्धतशीर. बाहेर येऊन बघतो तर काय आपले सिंगल स्टँडवरनं धन्नो पडले होते बघा. आणि बघू शकता तुम्ही किती नुकसान झाले आपलं. तेवढ्यात मला बाळाचा फोन आला, दुकानाचं मटेरियल आणायचं आहे, जावे ये म्हणला. मग नीट निघालो बघा त्याच्या दुकानाकडं. त्यात मला ह्याच्याकडे यायला एक उशीर झालता, हाय का काय गेलाय बघावं म्हणलं. ही गाडी बघून मला समजलं की ह्यानं बाहेर कुठं गेलं नाही म्हणलं. चला म्हणलं याचं मटेरियल घेऊन येऊया. आम्ही तेवढ्यात पुढे जात असताना म्हशी आल्या बघा. लगेच मटेरियल घेऊन भावानं माघारी फिरलो, कारण की आपली चारची लाईट आलती आणि गव्हाला पाणी पाजायचं होतं बघा. गडबडीत त्या दुकानपाशी मटेरियल टाकलं, नेट घराकडे निघालो. आणि वडिलांचं 2-3 मिस कॉल येऊन गेलतं बघा. आता काय खरं नाही म्हणलं माझं. मग सरळ रानात आलो. आता डायरेक्ट चाललो बघा पेटीपाशी मोटर चालू करायला. त्या तिथं आहे बघा स्टार्टरची पेटी, तुम्ही बघू शकता लांबनं. एकदाच ह्या पेटीपाशी आलो, स्टार्टर मारला बघा. मग भावानं तिथनं सरळ निघालो बघा वरच्या रानात. गव्हाला पाणी पाजायचं आजचं काम आपलं चालू झालेलं आहे बघा. पेटीपासून इथं येऊस तर फुटून चाललेलं बघा पाणी. चला म्हणलं न वेळ घालवता आपलं काम चालू केलेलं आहे. तिथं माती लावून झाल्यावर लगेच आपण दुसऱ्या साईडला पाणी चालू केलं बघा सोडायला. एकदा त्याला नीट बांधून घेऊया म्हणलं भावानो, नाहीतर परत न लय अवघड होत. बाकी काय नाही हो, लवकर माती वाहून जाते बघा. मी तर गव्हाला पाणी पाजून घेतो भावानो. लाईट काय रात्री 12ला जाते आहे. तर अशा प्रकारे आपला आजचा व्हिडिओ संपलेला आहे. लाईक आणि सबस्क्राईब करून टाका. धन्यवाद.